महाराज की जय. श्री बालाजी महाराज की जय. देवा संतांच्या कृपाप्रसादानं, आई वडिलांच्या आशीर्वादानं, बंधू भगिनी सगळ्यांच्या कृपा आशीर्वादानं आज या ठिकाणी कुलकर्णी परिवारामध्ये दोघंजण डॉक्टर झाले आणि ते डॉक्टरही असे आहेत की प्रथितयश डॉक्टर आहेत. योगायोगानं त्यांचे गुरुवर्यही आपल्याजवळ आलेले आहेत सगळ्याला भेट देण्याकरता. खरं म्हणजे या काळामध्ये किंवा कोणत्याही काळात अनुभवयुक्त वैद्याची गरजच होती. प्रत्येकाला याची गरजच आहे. डॉक्टर म्हणलं की 50% माणसाला बरं वाटतं. डॉक्टर आले त्याला बरं वाटतं, त्याच्या तोंडावर हास्य निर्माण होत असतं. म्हणून याच्यामध्ये मला वाटतं संसारही आहे आणि परमार्थ पण आहे. संसारात राहून परमार्थ केला जातो. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा. प्याथी कोणती असो, त्याला गुण येणं महत्वाचं आहे. आता मलाही काही विचारतात, तुम्ही डॉक्टर म्हणतात लोक तुम्हाला, म्हटलं माझ्याकडे पेशंट घेऊन येऊ नका. मग तुम्ही कसे डॉक्टर? म्हणलं लोकांना दिलं आपलं डॉक्टर म्हणून पदवी. पण म्हणायचं झालं तर माझी पण भावना प्याथी आहे. कोणती प्याथी आहे? भावना प्याथी आहे. भाव जर दगडावर ठेवला तर तो तुमचा उद्धार करील. भावधनी तया तारील पाषाण.
तारेल पाषाण.
पूर्वी साधू संतांना देखील हे सांगितलं, डोळस वृत्तीनं आपल्याला जर काही शारीरिक स्तरावर जर बिमारी असेल तर वैद्यराजाकडेच जायला पाहिजे. असं काही इकडं तिकडं गंडा दोऱ्याच्या भानगडीत पडायचं हे पूर्वीपासूनच सांगत आलेले साधू संत, त्याची गरज आहे.